तर हाय नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे मुरुडला. तर दहीहंडी बघण्यासाठी बघा, दहीहंडी पूर्ण खाली गेली तुम्हाला दिसत आहे. ती पूर्ण खाली गेली तर वर येणार ते आणि आठ थर नऊ थर जो लावेल ते दीड लाखाची ही स्पर्धा आहे. एक लाख एक्कावन्न हजार पहिलं बक्षीस आहे मित्रांनो. जो जास्त थर लावेल त्याला पहिल्या नंबरचं बक्षीस दिलं जाईल.
हॅलो हॅलो हायड्रा जवळ पायलट ऑपरेटर, हायड्रा जवळचा पायलट ऑपरेटर, सारपी बंद कर, सारपीचा प्रोग्राम बंद कर फक्त.
तर आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण खाली आता बांधलेली आहे ही दहीहंडी आहे, ते पूर्ण वर घेतील.
आणि हायड्रावर जेवढे उभे आहेत ना तेवढे सगळ्यांनी खाली या.
आणि मित्रांनो व्हिडिओ या शेवटपर्यंत बघत राहा, कारण काही पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे.
चैक्रांत तिथे सगळ्यांनी खाली उतरा.
तर थोड्याच वेळाने आता हे सुरू होणार आहे, तर चला. तर मित्रांनो हे बघा दहीहंडी आता टांगलेली आहे. हे बघा आता वर उंचावर दहीहंडी नेणार, नऊ थरापर्यंत दहीहंडी नेणारी.
जर
जो सर्वात जास्त थर लावणार तो मित्रांनो एक लाख एकावन्न हजाराचा मानकरी ठरणार आहे.
मुरुड तालुक्यामध्ये मोठी स्पर्धा आज आपण कुठेतरी भरवली.
पाऊस सुद्धा आलेला आहे.
जर जर चुकीच्या पद्धतीत.
दोन हजार पंचवीस मध्ये जी मुरुड तालुक्यामध्ये दहीहंडी झाली त्या दहीहंडीमध्ये मी होतो विजेता. विनंती असेल कमण
प्रॅक्टिस प्रॅक्टिस केली असेल दोन दिवस, प्रॅक्टिस केली असेल इकडे.
दोन थर पूर्ण. वा, मी म्हटलं होतं थर लावणं. आणि समोरच्या व्यक्तीला विनंती असेल कोणीही
ही बारकी ही
कोणीही स्टेजवर बसू नका, विनंती असेल. जरा समोरून बाजू व्हायचं, विनंती असेल. मित्रा मित्रा सर सर विनंती असेल सर, विनंती असेल सर्वांना. तीन थर पूर्ण. वा, पाच थरांची यशस्वी सलामी देऊ शकेल का हा गोविंदा? स्पर्धेसाठी पुढील स्पर्धेसाठी पात्र होईल का? तीन थर पूर्ण, चार थर पूर्ण आणि पाचवा एका. ओ हो, जोरदार टाळ्या. वा वा लक्ष्मी वार गोविंदा पथक. एक दोन तीन थर पूर्ण. वा, सुन बुद्धिमत्ता तेवढीच कौशल्य सुद्धा महत्वाचं. गजरात स्वागत करायचं आहे. तीन पूर्ण आणि चार थराची मुरुडमध्ये सलामी. जोरदार टाळ्या.
सलामीची रक्कम मिळणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि जे जे गोविंदा पथक जास्त सात थर लावतील त्यांच्यामध्ये चिठ्ठ्या उडवल्या जातील आणि त्यांच्या त्यांना मिळणार आहे ही मानाची दही हंडी. चला एक दोन पूर्ण, तिसरा रचण्याचा यशस्वी प्रयत्न होतोय का? सोबत तुम्हाला सहकार्य आहे माननीय श्री छोटम शेठ यांचा आशीर्वाद तुमच्या पाठी आहे. छोटम शेठ म्हणजे कोण? कोरोना काळामध्ये ज्यांनी ज्यांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आलं, कलाप्रेमी, क्रीडाप्रेमी, सर्व क्षेत्रामध्ये आपलं नाव, सर्व क्षेत्रामध्ये सर्व कलाकारांना सहकार्य करणारे व्यक्तिमत्व, मुरुड तालुका, अलिबाग तालुका ह्या सर्वांचे संपूर्ण महाराष्ट्राची आणबाण शान. कोणाच्याही तोंडावर निश्चितच छोटम शेठ म्हटलं की त्यांच्यासमोर त्यांचं दयालू आणि प्रेमळ स्व स्वरूप तयार होतं. चला तर मग तीन थर पूर्ण, चौथा थर चढलेला आहे. काय होईल अद्याप पडलेला प्रश्न. मित्रा तू करू शकतोस, तुझ्याकडे ताकद आहे, जिद्द आहे, धमक आहे, तू करू शकतो.
पाचवा एवढा मोठा थर,
तुझ्यावर विश्वास आहे, तुझ्या गावाचा, तुझ्या अलीचा, तुझ्या मुरुड शहराचा.
पाचवा बघ किती मोठा पाच.
वा कोळीवाडा!
हल हलका आहे तो म्हणून थर
आणि पाच थराची यशस्वी सलामी. वा मित्रा, जसं चढलंय तसंच उतरायचं आहे. विनंती असेल.
सहभागी होतील म्हणजे ते स्पर्धेसाठी पात्र झालेले आहेत. त्यानंतर आपण सात थरासाठी अंतिम स्पर्धे जे आपण खेळवणार आहोत, नऊ थरांचा गोविंदा, त्यासाठी आपण सात थरांची सलामी घेणार आहोत. जे सात थर लावतील ते अंतिम स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत, तर याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सात थर लावून जे अंतिम स्पर्धेमध्ये सहभागी होतील त्यांच्यामध्ये चिठ्ठ्या उडवल्या जातील. क्रमाक्रमाने एकेकाची चिठ्ठी येईल तसा पथकांनी, गोविंदा पथकांनी आपले थर लावायचे आणि जे सगळ्यात जास्त थर लावतील ते या सामन्याचे विजयी ठरले जातील, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
धन्यवाद. सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. अटी व नियम काय आहेत इथे सर्व महत्वाचे मान्यवर उपस्थित आहेत. चला तर मग एक दोन
जाम टाइम करतोय हा, वतरत वतरत चाललाय. ते कॉलेज जड काय कमी असतात, तो घेईल ना त्याला मला खालचा आता बसल.
तीन थर पूर्ण.
हवा हा वाकला बघ लालवाला.
जेवढे थर आपल्याला बघायला सोपे वाटतात तेवढे थर सोपे नाहीयेत, हे आपल्याला लक्षात येतं.
हा हौशीला त्याला.
मित्रा तुला उठावं लागेल. हो हो, तीन थर पूर्ण. वा, चार पूर्ण आणि पाच थरांची यशस्वी.
सलामी सुंदर. एक थर पूर्ण, दुसऱ्या रचण्याचा प्रयत्न. आणि हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह सुद्धा होत आहे हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. तीन थर पूर्ण. वा मित्रा, जिद्द, चिकाटी, मेहनत याच सर्व मिळून जर असेल ना तर हा पथक निश्चितच तसं पाहिलं तर असं वाटतं की ह्या पथकाकडे सराव नाहीये, परंतु ह्या पथकाकडे मेहनत आहे, ताकद आहे, कष्ट करण्याची जिद्द आहे आणि तुम्ही करू शकता. तुमच्याकडे आमचा संपूर्ण मुरुडकरांचा विश्वास आहे. वा नवीवाडी, तुम्ही जरी नाव जरी नवीवाडी असली तरी तुमचा गोविंदा पथक हा नवा नाहीये. याच भावनेने तुम्हाला थर लावायचे आहेत. तीन थर पूर्ण, चौथा एक्का बसलेला आहे आणि पाचवा एक्का चढलेला आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सहकार्य करायचं आहे. सर्वांनी टाळ्या मारायच्या आहेत ह्या गोविंदा पथकासाठी. वा, चार पूर्ण आणि पाचची सलामी. वा, अभिनंदन. जसे चढलात तसे उतरायचं आहे. नवीवाडी गोविंदा पथक, आपल्या कळकळीची विनंती, कोणालाही दुखापत लागता कामा. हॅलो, एक दोन तीन थर पूर्ण. अगदी सराव. विनंती समोरून जरा बाजूला व्हायचं विनंती असेल. स्टेजवरून स्टेजची एवढी कॅपॅसिटी नाहीये, जर पडलो तर सर्वांचं नुकसान होईल. चार थर पूर्ण. पाऊस जरा कमी झालेला आहे, विनंती सर्वांनी स्टेजवरून खाली जायचं, जरा खाली जायचं, खालच्या शेडमध्ये थांबायचं आहे. एक दोन तीन चार पाच आणि सात थर लावून पुढील स्पर्धेसाठी
गेले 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 गेले
हो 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 परंतु तुम्हाला
गेले गेले बाहेर.
आयोजकांना समोरून सगळ्यांना विनंती असेल. शकता Nothing is impossible in the world. ह्या जगात अशक्य असं काहीच नाही. वा मित्रा, जिद्द असावी तर अशी, ताकद असावी तर अशी, शक्ती, युक्ती, जिद्द, चिकाटी याचा संघर्ष सर्व तू समोर आहेस मित्रा. वा काय तू जिद्द, अरे बाप रे, झुंज असं की नशिबाला सुद्धा होती का?
एकदा सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्यांचा गजर करता, एकदा जोरदार टाळ्यांचा.
काय झालं? अरे बाप रे, काय होईल काय विनंती असेल. सर्वांनी एकदा एकदा सर्वांनी एक दोन तीन. आणि विनंती सर्वांनी कुणी क्रेनवर चढू नका, क्रेनवर करंट लागण्याची शक्यता आहे, लिकेजच आहे ऑलरेडी.
तीस सेकंदात लावतील, तीस सेकंद, फक्त तीस सेकंद.
एक दोन तीन थर पूर्ण. विनंती असेल छायाचित्रकार करू शकता तुम्ही प्रयत्न ते परमेश्वर. वा, एक दोन तीन चार थर पूर्ण, पाच आणि सहा. वा वा, अरे मुरुड तालुक्यामध्ये आपण खूप मोठा विक्रम केलेला आहात, कारण गेल्या वर्षी आपण हाच गोविंदा पाहिला. जय हनुमान माझगाव गोविंदा पथक यांनी जवळजवळ पाच थर खूप बळजबरी लावले होते, पण आता.
आ, तीस सेकंदात लावतील बघ, बरोबर तीस सेकंदात. तर
आपल्याला सुंदर सुंदर
तर चला मित्रांनो, आता आपली गो गोविंदा सुटलेली आहे. तर सर्व गोविंदा स्पर्धा आता आटपलेली आहे.
फारंबोली
आता शेवटला जे सहा थर लावले तुम्ही बघितले, त्याला एक नंबर दिलेला आहे मित्रांनो.
आपण पुढे जायचं आहे. मजगाव जरा सहकार्य
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईबर पटकन करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता आपण जाऊया, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
माझगाव जागा.